सगळ्यांनी बघा, तळ्यात काय आहे रे? क. तळ्याच्या बाहेर काय आहे रे? म. नक्की? मग आता क म्हटला की कुठं उडी मारायची? म म्हटला की कुठं उडी मारायची? बाहेर. चला, क. व्हेरी गुड, छान. आ मी म म्हटलं का? हा, नीट लक्ष, कान सशासारखे पाहिजेत. म, क, म, क, म, म. आउट. प्राप्ती आणि हा, बस बस बस. शौर्य. हा, क, क. आउट. शौर्य आउट झाला होता. चल, हा पण आउट झाला. हा हा, तू पण आउट. हा, म, हा, क, क. आउट. हा, ए तुम्ही बा- तुम्ही आता बाजूला तिकडे बसा. म, क, क. आउट. हा, आता क, क. हा, हर्षवर्धन जिंकलाय. चला, हर्षवर्धनसाठी टाळ्या. छान.